नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आपल्यापैकी अनेक जण श्री गुरुचरित्र पारायणाला बसलेले असतील, काही जण घरी पारायण करत असतील, काही जण केंद्रामध्ये पारायण करत असतील. तर श्री गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे, कसं करायचं आहे, त्याचबरोबर पोथी आपल्याला कधी आणि कशी हलवायची आहे आणि जे नारळ आहे किंवा जे पाणी आहे, पाळणं आहे, त्याचं संपूर्ण आपल्याला काय करायचं आहे आणि कशा प्रकारे विसर्जन करायचं आहे, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उद्या आहे दत्त जयंती. आपण दत्त जयंतीच्या निमित्ताने जे जे श्री गुरुचरित्र पारायण करत असतो तर सात दिवसाच्या पारायणाची आठव्या दिवशी आपल्याला सांगता करायची असते. त्यामुळे उद्या सातवा दिवस येईल पारायणाचा आणि उद्याच्या दिवशी आपलं ग्रंथ वाचन कंप्लीट होणार आहे. पण उद्याच्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं नाहीये. उद्यापन जे आहे ते आपल्याला परवा करायचं आहे. अर्थात आपल्याला सत्तावीस तारखेला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. उद्या आहे दत्त जयंती. तर दत्त जयंती निमित्ताने बघा, ज्यांनी श्री गुरुचरित्र पारायण केलेलं आहे किंवा ज्यांनी पारायण केलेलंही नाही त्या सगळ्यांनी उद्याच्या दिवशी उपवास करायचा आहे. दत्त जयंतीचा उपवास जो आहे तो एकादशीसारखा असतो. अर्थात काय तर उद्या दिवसभर आणि संध्याकाळी सुद्धा आपल्याला उपवास करून परवाच्या दिवशी उपवास सोडायचा असतो आणि तेव्हाच आपल्याला पारायणाची सांगता देखील करायची असते. बघा, दत्त जयंतीनिमित्त कोणत्या अशा विशेष सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. आपल्याला त्यापैकी जेवढ्या जास्त सेवा आणि उपाय करणे शक्य होईल तेवढे जास्त सेवा आणि उपाय करण्याचा आपण उद्याच्या दिवशी नक्कीच प्रयत्न करावा. अर्थातच याचा आपल्याला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. बघा, पारायणाची सांगता आपल्याला करायची आहे सत्तावीस तारखेला, पण उद्या सातवा दिवस असल्यामुळे आपलं जे ग्रंथ वाचन आहे ते उद्याच्या दिवशी कंप्लीट होणार आहे. त्यामुळे जे आपण गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळतो आहे, अर्थात काही परान्न खाणे किंवा मग कांदा लसूण वगैरे जेही गुरुचरित्र पारायणाचे नियम आहेत ते आपल्याला उद्याच्या दिवशी आणि सत्तावीस तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी सुद्धा दिवसभर ते नियम आपल्याला पाळायचेच आहे. उद्या आपलं ग्रंथाचं वाचन कंप्लीट झालं तरीसुद्धा आपल्याला नियम हे पाळायचेच आहे आणि परवाच्या दिवशी सांगता करायची आहे. सांगतेच्या दिवशी आपल्याला आपण जर घरी पारायण करत असेल तर घरी देखील आपल्याला सकाळी साडेदहा वाजता पूर्णावरणाचा नैवेद्य करून आपल्याला एक नैवेद्य कुलदेवीचा त्यामध्ये करायचा आहे, दुसरा नैवेद्य दत्त महाराजांचा करायचा असतो आणि तिसरा नैवेद्य ग्रंथाचा नैवेद्य आपल्याला करायचा असतो. अशा प्रकारे तीन ताट आपल्याला या पूजेमध्ये लावायचे असतात उद्यापन करायच्या दिवशी. नैवेद्यामध्ये मुख्यत्वे पुरणपोळी म्हणजे पुरणाचा जो स्वयंपाक असतो तो संपूर्ण आणि आपल्याला जर शक्य असेल तर घेवड्याची भाजी या नैवेद्यामध्ये आवर्जून करायला पाहिजे. तुम्हाला अगदी थोडीशी जरी जमली तरीसुद्धा थोडी का होईना घेवड्याची भाजी या नैवेद्यामध्ये आपण जरूर महाराजांना अर्पण करावी, कारण गुरुचरित्र पारायणामध्ये घेवड्याच्या भाजीचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. तर हा नैवेद्य आपल्याला सकाळी साडेदहा वाजता दा दाखवायचा आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण गुरुचरित्र पारायण करतो आहे. आपल्याला तीन नैवेद्य करायचे आहे, एक कुलदेवीचा, एक दत्त महाराजांचा आणि एक ग्रंथाचा. ग्रंथाचा जो नैवेद्य आहे तो आपण गाईला देऊ शकता किंवा मग स्वतः खाल्ला तरी सुद्धा चालू शकतो.
तर अशा प्रकारे तीन नैवेद्य लावून आपल्याला सकाळी साडेदहा वाजता आरती करायची असते. आरती आपण स्वामी महाराजांची करायची, गणपती बाप्पाची करायची, दत्त महाराजांची, तुम्हाला ज्याही आरत्या येत आहे त्या तुम्ही करू शकता किंवा केंद्रातल्या प्रमाणे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये ज्या आरत्या आहेत त्या आरत्या तुम्ही साडेदहा वाजता करू शकता. आणि ज्यांनी केंद्रामध्ये पारायण केलेलं आहे किंवा ज्यांचं पारायण केंद्रामध्ये सुरू आहे तर आपण केंद्राच्या नियमानुसार त्या ठिकाणी आपण एक तर वर्गणी देऊ शकतो किंवा मग जसं केंद्रामधून नियोजन असेल त्या पद्धतीने आपण उद्यापन हे करू शकता. ते तुम्हाला सांगतील की नेमकं तुम्हाला ताट घरून आणायचं आहे किंवा तुम्हाला वर्गणी द्यायची आहे, ते प्रत्येक केंद्राचे नियम वेगवेगळे असतात, तर त्यांच्याप्रमाणे तुम्ही उद्यापन हे करू शकता. पण जे घरी उद्यापन करणार आहे त्यांनी परवाच्या दिवशी साडेदहा वाजता अशा प्रकारे नैवेद्य लावून आरत्या आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मण आणि सवाष्ण भोजन आवर्जून करायला पाहिजे. ब्राह्मण भोजन शक्य नसेल तरीसुद्धा ब्राह्मणाला शिदा द्यावा किंवा मग काहीतरी दानधर्म या दिवशी आपण आवर्जून करायला पाहिजे. दानधर्माचं सुद्धा गुरुचरित्र पारायणमध्ये खूप महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं उद्यापन करायचं आहे. अठ्ठावीस तारखे म्हणजे सत्तावीस तारखेला आपल्याला उद्यापन करायचं आहे आणि नियमसुद्धा आपल्याला सत्तावीस तारखेला संपूर्ण पाळायचे आहे. अठ्ठावीस तारखेला आपल्याला पोथी हलवायची आहे. बघा, पोथी जी आहे ते सत्तावीस तारखेला हलवायची नाही आहे आणि जी पूजेची मांडणी आपण केलेली आहे ती सुद्धा आपल्याला सत्तावीस तारखेला हलवायची सुद्धा नाही आहे. त्या दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे, उद्यापन करायचं आहे, पण जी पूजा आहे ती आपल्याला उचलायची नाही. पूजा आपल्याला अठ्ठावीस तारखेला सकाळी उचलायची आहे आणि अठ्ठावीस तारखेपासून आपले जे नॉर्मल रुटीन आहे ते आपण करू शकता. अठ्ठावीस तारखेला आपल्याला काय करायचं आहे बघा, गुरुचरित्र ग्रंथाची आपल्याला हळदी कुंकू अक्षता लावून त्या दिवशी पूजा करायची आहे आणि महाराजांची माफी मागायची आहे की सात दिवसामध्ये म्हणजे कळत नकळत तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा नसतीलही त्यांची माफी आपल्याला मागायची असते. पोथी उचलत असताना किंवा पोथी हलवत असताना पोथीला आपल्याला साष्टांग नमस्कार करायचा असतो. तर पोथीला साष्टांग नमस्कार करून आपल्याला तो ग्रंथ हलवायचा आहे. त्यानंतर ग्रंथ आपल्याला एका नवीन ब्लाऊज पीसमध्ये किंवा एका नवीन वस्त्रामध्ये व्यवस्थित गुंडाळून, दोन वस्त्रामध्ये गुंडाळून ती पोथी किंवा तो ग्रंथ जो आहे तो माळावर किंवा उंच अशा ठिकाणी ठेवायचा आहे ज्या ठिकाणी आपला हात जाणार नाही. कारण बघा, मासिक धर्म असेल, सूतक असेल, असे काही गोष्टी प्रत्येक घरामध्ये होतच असतात आणि गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे, त्यामुळे या ग्रंथाचं पावित्र्य राखणं हे आपलं काम आहे. त्यामुळे आपल्या अशा काही विशेष दिवशी आपला हात गुरुचरित्राला लागू नये अशा प्रकारे हा ग्रंथ आपल्याला ठेवायचा असतो. तो तुम्ही वस्त्रात गुंडाळून वरच्या ठिकाणी किंवा अशा एखाद्या ठिकाणी ठेवू शकता ज्या ठिकाणी हात वगैरे जाणार नाही. बघा, आपण आता प्रश्न असे येतील की आमच्या घरामध्ये नॉनव्हेज वगैरे खाल्लं जातं, मग गुरुचरित्र हा ग्रंथ घरामध्ये ठेवायचा का? तर हो, बघा, ग्रंथाचा स्पर्श सुद्धा माणसाचं कल्याण करतो. ग्रंथ जे आहे म्हणजे गुरुचरित्र असेल किंवा ज्ञानेश्वरी असेल किंवा इतर कुठले जे दिव्य ग्रंथ आहे ते जर आपल्या घरामध्ये फक्त ठेवलेले जरी असतील तर त्याच्याने सुद्धा आपल्या घराचं संपूर्ण कल्याण हे होतच असतं. घरामध्ये जेही दोष आहे, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्या दोषांवर देखील गुरुचरित्र किंवा असे जे ग्रंथ असतात तर त्यांचा परिणाम हा नक्कीच होत असतो. त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जे तांब्यामधलं पाणी आहे ते पाणी तुम्ही तीर्थ म्हणून आपल्या प्रत्येकजण पिऊ शकता थोडं थोडं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ते पाणी तुम्ही थोडं थोडं शिंपडू शकता, कारण सात दिवसाचं ऊर्जित झालेलं ते पाणी आहे. सात दिवस आपण त्या पाण्यासमोर गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे, त्यामुळे ते पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, ते बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर जे तांदूळ आहेत तर ते तांदूळाचं तुम्ही भात खीर वगैरे करू शकता किंवा मग थोडेसे तांदूळ एका पुडीमध्ये बांधून आपण आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. त्याच्यानंतर बघा जे नारळ आहे तर नारळ आपण फोडून आपल्या घरामध्येच प्रसाद म्हणून खाऊ शकता. बाहेर ते नारळ कोणाला द्यायचे नाही, आपल्या घरामध्येच आपण त्याचा प्रसाद म्हणून खाऊ शकता. नारळाला जर तडा गेलेला असेल किंवा फुटलं असेल किंवा पावलं असेल, खराब निघालं असेल तर ते पावलं म्हणून ते व्यवस्थित विसर्जित करून द्यायचं आहे. नारळ नारळ जर खराब निघलं तर ते विसर्जन आपण करू शकता. त्याचबरोबर काही जणांनी या पूजेमध्ये दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची मूर्तीची स्थापना केलेली असेल तर त्या ठिकाणी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर फोटो व्यवस्थित पुसून आपल्याला जागेवर ठेवून द्यायचा आहे. मूर्ती जर केलेली असेल स्थापन तर मूर्तीवर देखील आपल्याला या दिवशी अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही दुधाने, पाण्याने, पंचामृताने करू शकता. स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्त किंवा पवन सुक्त म्हणून आपण या दिवशी मूर्तीचा अभिषेक करून मूर्तीला आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला कळलंच असेल की श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं उद्यापन कधी करायचं आहे आणि कसं करायचं आहे आणि पूजेचं विसर्जन कसं करायचं आहे. आपल्याला जर काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.